मेस्ट्रो रिअलटेक एक प्रसिद्ध रणनीतिक रिअल इस्टेट भागीदारी Krishnav Developers भागीदारी करत आहे. अत्यंत प्रतीक्षित प्रोजेक्ट कोडनेम GOLDEN JEJURI launch करण्यासाठी उत्सुक आहे. हा प्रकल्प जेजुरीच्या सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध आणि शांत परिसरात स्थित असून वारसा, शांतता आणि आधुनिक जोडणी यांचं संमिश्रण करण्याचं आश्वासन देतो, जे विवेकी गुंतवणूकदार आणि घरमालकांसाठी आदर्श ठरणार आहे. आयकॉनिक जेजुरी मंदिराजवळ, ज्याचं आध्यात्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व आहे, प्रोजेक्ट कोडनेम GOLDEN JEJURI हे वारसा आणि निसर्गाच्या समृद्धतेच्या सानिध्यात राहण्याची अनोखी संधी प्रदान करणार. हा प्रकल्प 16 एकरांमध्ये पसरलेला असून 196 उत्कृष्ट नियोजित एनए बंगल्याचे प्लॉट्स समाविष्ट आहेत, जे 1000 ते 4000 चौरस फूटपर्यंत उपलब्ध आहेत. प्लॉट तात्काळ ताब्यात घेण्यासाठी तयार असून गुंतवणूकदारांसाठी या क्षेत्राच्या वाढत्या मूल्यांवर भांडवल उभारण्याची अपूर्व संधी उपलब्ध करून देतात. 1.85 पर्यंत असून प्रकल्पाचा ताबा जानेवारी 2027 पर्यंत अपेक्षित आहे, ज्यामुळे सांस्कृतिक समृद्धतेसह आधुनिक जीवनशैलीचं प्रतीक म्हणून हा प्रकल्प उदयास येणार आहे. या प्रकल्पाचे वैशिष्ट्य म्हणजे तो प्रस्तावित पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळापासून केवळ 10 किलोमीटर अंतरावर आहे. हा विमानतळ प्रादेशिक जोडणीला चालना देऊन या भागातील रिअल इस्टेट मूल्य वाढणार आहे.
जेजुरीला कंटिन्यू 12ही महिने अतिशय मोठ्या प्रमाणात पाणी असतं आणि या पाण्याच्या माध्यमातून आपल्याला आपल्या प्रोजेक्टला पुरेल एवढं पाणी आपल्याकडं उपलब्ध आहे. आणि याशिवाय आपल्याला जेजुरी नगरपालिकेच्या माध्यमातून सुद्धा यानंतर कनेक्शन मिळणार आहे. त्यामुळे पिण्याच्या पाण्याची किंवा वापरण्याच्या पाण्याची कमतरता या परिसरामध्ये या प्रोजेक्टला भासणार नाही. या प्रोजेक्टच्या आजूबाजूला MIDC, आपल्या प्लॉटला लागूनच 1 किलोमीटरच्या अंतरामध्ये MIDC आहे की जेथे अतिशय चांगल्या प्रकारचे कंपनीज या परिसरामध्ये आहेत. बर्जर पेंटची कंपनी आहे, त्यानंतर अतिशय मोठ्या मोठ्या नावाजलेल्या कंपनी या परिसरामध्ये आहेत. आपल्या प्रोजेक्टपासून 14 किलोमीटर अंतरावर अष्टविनायकपैकी एक मोरगावचा पहिला गणपती आपल्या प्रोजेक्टला लागून आहे. आपला प्रोजेक्ट हा पालखी महामार्गाच्या अतिशय जवळ आहे. रेल्वे स्टेशनपासून 500 मीटरच्या अंतरावर हा प्रोजेक्ट आहे. कनेक्टिव्हिटी अतिशय सुंदर आहेत. मेन हायवे जवळपास 120 मीटरचा हायवे आहे आणि नव्याने पुरंदर एअरपोर्ट जे परवाच केंद्रीय मंत्री नामदार मुरलीधर मोहोळ यांनी आपल्याला अनाऊन्स केलं की लवकरात लवकर हे पुरंदर इंटरनॅशनल एअरपोर्ट हे चालू होत आहे. त्यामुळे या परिसरामध्ये नागरिकांची मागणी होती की अतिशय म्हणजे चांगला प्रोजेक्ट या परिसरामध्ये, संबंध पुरंदर तालुक्यामध्ये NA project हा आपण पाहिले तर अतिशय कमी प्रमाणात आहेत, परंतु अतिशय चांगल्या ॲम्युनिटीज, अतिशय चांगल्या पद्धतीनं नटवलेला किंवा मेंटेन केलेला असा प्रोजेक्ट कोणताच नाही आहे. म्हणजे अतिशय तुम्ही हडपसरपासून बारामतीपर्यंत जरी गेला तरी असा प्रोजेक्ट तुम्हाला पाहावयास मिळणार नाही. अगदी बारामती शहरात जरी गेला तरी एवढ्या ॲम्युनिटीज कोणत्याही प्रोजेक्टमध्ये नाहीत. आपण ज्या ॲम्युनिटीज देतो, 30पेक्षा जास्त ॲम्युनिटीज या प्रोजेक्टमध्ये देतो आहे. त्यामध्ये क्लब हाऊस आहे, मंदिर आहे, ॲम्फी थिएटर आहे, पिण्याच्या पाण्याची स्विमिंग पूल आहे, पिण्याच्या पाण्याची टाकी आहे, सिनियर सिटीजनचा सिटआउट आहे, जॉगिंग ट्रॅक आहे, ॲम्फी थिएटर आहे, त्यानंतर ओपन जिम आहे, jogging track, Tennis court, basketball court, म्हणजे अतिशय चांगल्या ड्रेनेज, पाणी, वॉटर, सेपरेट DP, संपूर्ण प्रोजेक्टला RCC wall compound आहे, दोन कमानी आहेत, सिक्युरिटी केबिन आहे, एंट्री गेट वेगळं, एक्झिट गेट वेगळं, गार्डन वेगळं, चिल्ड्रन प्ले एरिया आहे.
स्विमिंग पूल आहे, tennis court.
म्हणजे कोणत्याही गोष्टीसाठी आपल्या त्या भागातील लोकांना ॲम्युनिटीजसाठी बाहेर कुठे जावं लागणार नाही, अशा पद्धतीचा प्रोजेक्ट आम्ही जेजुरीमध्ये साकारत आहेत. या प्रोजेक्टचं कोडनेम आता आपण गोल्डन जेजुरी असं ठेवलेलं आहे आणि नितीन गुप्ता यांच्या माध्यमातनं, मेस्ट्रो रिअलटेकच्या माध्यमातनं मार्केटिंग स्ट्रॅटेजी किंवा मार्केटिंग स्ट्रॅटेजिक पार्टनर म्हणून आम्ही त्यांची निवड केली. अतिशय चांगलं काम नितीन गुप्ता सर आणि त्यांची टीम या परिसरामध्ये, पुणे शहरामध्ये किंवा ॲब्रॉड अतिशय चांगल्या पद्धतीचं काम गेल्या काही वर्षापासून ही कंपनी करते. आमची त्यांची भेट झाली, आम्ही त्यांनी सोल्ड केलेले बरेचसे प्रोजेक्ट पाहिले. म्हणजे आम्ही त्यांच्यावर विश्वास न ठेवता आम्ही ग्राउंडला त्यांनी काय काम केलं, ते प्रोजेक्ट कशा पद्धतीने, किती वेळामध्ये, सांगितलेली कमिटमेंट त्यांनी ज्या ज्या डेव्हलपर्सना यापूर्वी केली होती त्याच्याहीपेक्षा अगदी कमी वेळेत त्यांनी प्रोजेक्ट सोल्व केले. म्हणून आमचा विश्वास आणि त्यांची काम करण्याची पद्धत ही आम्हाला भावली, म्हणून आम्ही त्यांना मार्केटिंगसाठी, सोल्ड करण्यासाठी त्यांना हा प्रोजेक्ट हँडओव्हर केलेला आहे. आणि आपल्या सर्वांच्याच प्रेमाने, आशीर्वादाने हा लवकर प्रोजेक्ट सोल्ड होईल अशी मला अपेक्षा आहे. धन्यवाद.
पूर्ण आहे. एक मिनिट.